पांडुरंग जाधव लिखित शेष बाकी पांडुरंग या आत्मकथनाचा प्रकाशन सोहळा 23 मार्च रोजी होणार आहे.
सेवानिवृत्त उपविभागीय कृषी अधिकारी पांडुरंग जाधव लिखित शेष बाकी पांडुरंग या आत्मकथनाचा प्रकाशन सोहळा रविवार दिनांक 23 मार्च रोजी सोलापुरातील शिवस्मारक सभागृह इथं आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती प्रकाशक राजेंद्र भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान माजी आमदार विनायकराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ऊर्जा क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर मुरहरी केळे, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र पोखरकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी माजी कृषी संचालक अशोक लोखंडे, मसापचे जिल्हा प्रतिनिधी पद्माकर कुलकर्णी आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
शेष बाकी पांडुरंग हे आत्मकथन पांडुरंग बलभीम जाधव यांनी लिहिलेलं आहे. हे मूळ माढा तालुक्या माढा येथील आहेत आणि आता सध्या सोलापुरात स्थायिक झालेले आहेत. एक कृषी विभागातून उपविभागीय कृषी अधिकारी या पदावरून ते वर्ग 1च्या पदावरून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. आज खरं तर त्यांचं वय 91 वर्ष आहे, असं दीर्घायुष्य त्यांना लाभलेलं आहे. आणि आयुष्यात जे जे काही त्यांना अनुभव आले नोकरीत किंवा त्यांच्या कौटुंबिक याच्यामध्ये नात्यागोत्यामध्ये, ते अनुभव त्यांनी एक अगदी लहानपणापासून शेष बाकी पांडुरंग या आत्मकथनामध्ये त्यांनी मांडलेले आहेत. तर या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता शिवस्मारक सभागृह, शिंदे चौक, नवी पेठ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे.
या पत्रकार परिषदेस मनीषा जाधव, वैभव जाधव, अशोक महंत आदी उपस्थित होते.